ईच्छा भगवंताची परिवाराच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे नूतन संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे यांचा सन्मान करण्यात आला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटनात्मक बांधणी तसंच पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना बळ मिळावं या उद्देशानं राज्यातील विविध जिल्ह्यांसाठी संपर्कमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूर शहर जिल्हा संपर्कमंत्री म्हणून राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निवड केली. सोलापूरसह धाराशिव, वाशिम आणि जालना या जिल्ह्याचे संपर्कमंत्री म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे. दरम्यान नूतन संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे हे शुक्रवारी सोलापुरात एका कार्यक्रमाच्या निमित्तानं आले असता सोलापूर विमानतळावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी ईच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीनं सोलापूरच्या मानाच्या आजोबा गणपतीची प्रतिमा देऊन शाल पांघरून शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील, शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक तथा प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी नगरसेवक तौफिक शेख, गणेश पुजारी, इरफान शेख, किरण माशाळकर, आनंद मुस्तारे, सायरा शेख, रियाज शेख, यश अभयकुमार कांती, सचिन अंगडीकर, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर, अविनाश भडकुंबे आदींची उपस्थिती होती.